नमस्कार, माझं नाव तनिष्का चिरायु जोशी. मी द्वितीय गटामधून भाग घेतला आहे. आज मी गणपती स्तोत्रामधले दोन श्लोक आपल्या समोर म्हणणार आहे. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. ह्याचा अर्थ असा की नारद मुनीजी म्हणतात की गौरीपुत्र गणपतीला आम्ही मनापासून नमस्कार करतो आणि आपले आयुष्य, इच्छा आणि अर्थसिद्धीसाठी त्यांचे स्मरण करतो. प्रथमं वक्रतुंडं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं. ह्याचा अर्थ असा की श्री गणेशाचे पहिले नाव वक्रतुंड म्हणजे वक्र सोंड असलेला, दुसरे नाव एकदंत म्हणजे एक दात असलेला, तिसरे नाव कृष्णपिंगाक्ष म्हणजे कृष्णासारखा सावळा रंग असलेला आणि गर्द डोळे असलेला, चौथे नाव गजवक्र म्हणजे हत्तीसारखा चेहरा असलेला असे आहे. धन्यवाद.